Aai kuthe kay karte या मालिकेच्या आजच्या शनिवार 20 एप्रिलच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की यश अरुंधतीला तिच्या संगीत विद्यालयामध्ये घेऊन येतो. येथे आल्यावर अरुंधतीच्या सगळ्या जुन्या आठवणी ताज्या होतात. तिला आठवतं की आपण आणि आशुतोषने या संगीत विद्यालयाचं उद्घाटन केलं होतं आणि हे सगळं आठवून तिच्या डोळ्यात पाणी येतं, ती रडू लागते. तेवढ्यात तेथे सगळी मुलं येतात आणि विचारतात, अरुंधती मॅडम तुम्ही आलात का? आता तुम्हीच आम्हाला शिकवणार ना? तुम्ही परत तर नाही जाणार ना? अरुंधती डोळे पुसते आणि म्हणते, नाही, आता मी तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही, मी तुम्हाला सगळ्यांना शिकवणार आहे. या मुलांना खूप आनंद होतो. तेव्हा नितीन तेथे येतो आणि अरुंधतीला म्हणतो, बरं झालं अरुंधती तू आलीस, आता या सगळ्या मुलांची जबाबदारी तू घे. आज अनिश नाहीये तर तूच त्यांना शिकव आणि आपल्या शाळेत यावेळेस खूप सारी ॲडमिशन झाली आहेत, सिनियर सिटीजनची एक वेगळी बॅच आहे, ती बॅचसुद्धा तूच घ्यायची, तुला बरं वाटेल. अरुंधती म्हणते, हो नक्की घेईल. नितीन विचारतो, मग कधीपासून सुरुवात करायची? तर अरुंधती यशच्या लग्नानंतर सुरुवात करायची म्हणते. नितीन आणि यशला खूप आनंद होतो. अरुंधती मुलांना शिकवायला जाते. तेव्हा नितीन हा यशला म्हणतो, खूप चांगलं केलंस की तो अरुंधतीला येथे घेऊन आला, आता तिचं मन रमेल. इकडे सगळ्या बायका खरेदी करून घरी परततात. तेव्हा अनिरुद्ध विचारतो, संपूर्ण दुकान खरेदी केलं की काय? तर अनघा सांगते, आता माझ्या दिराचं लग्न आहे, मग आम्ही खरेदी करणारच ना. सगळ्या बायका खरेदी करून खूप खुश असतात. तर अनिरुद्ध हा अभिषेकला सांगू लागतो की बायका जशी खरेदी करतात, त्यांना साड्यांबद्दल जितकी माहिती असते, रंगांबद्दल जितकी माहिती असते, तेवढी आपला कधीच राहू शकत नाही. आणि तो अभिषेकला माहीत नसलेल्या रंगांबद्दल सांगतो. अभिषेक आणि सगळे हसू लागतात. तेव्हा अरुंधती आणि यश हे बाहेर गेलेत. आप्पा सरांना ते सांगतात. आप्पा हे कांचनला तिच्या साड्यांच्या खरेदीवरून बोलू लागतात. तर कांचन म्हणते, मी फक्त 10 मिनिटात खरेदी केली होती, जास्त खरेदी तर या संजनाने केली आहे. आप्पा म्हणतात, ठीक आहे, आता आमची रूम आवरायला आम्हाला मदत करा, लग्न झाल्यानंतर आरोही आणि यशला आम्ही ती खोली देणार आहोत. तर अनिरुद्ध म्हणतो, आप्पा तुमच्या नेहमीच्या सवयीची खोली तुम्ही का देताय? मी आणि संजना आमची खोली खाली करून देतो. हे ऐकून संजनाला मोठा धक्काच बसतो आणि संजना म्हणते, मी माझी खोली नाही खाली करणार. तर अनिरुद्ध म्हणतो, खोली फक्त तुझी नाहीये, माझी सुद्धा आहे, तू एकटी निर्णय घेऊ शकत नाही. संजना चिडून म्हणते, मग तूही निर्णय घेऊ शकत नाही, मी माझी खोली नाही देणार, त्यापेक्षा ईशाची खोली द्या त्यांना, तसंही अरुंधतीच तेथे राहते ना, तिला काय खोलीची गरज आहे. असं म्हणून संजना रागारागाने निघून जाते. सगळ्यांना खूप वाईट वाटतं. इकडे अरुंधती ही लहान मुलांचं गाणं ऐकते. मुलांची चांगली तयारी झाली आहे, सगळ्यांचे सूर चांगले लागताय असं ती म्हणते आणि मुलांना झुक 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 आगीनगाडी हे गाणं शिकवते. मुलं खूप छान गाणं म्हणतात. यश आणि नितीन हे पाहत असतात. अरुंधती रमलीये, तिला मुलांना गाणं शिकवताना आनंद होतोय, ती तिचं दुःख विसरलीये म्हणून या दोघांनाही आनंद होतो. नितीन म्हणतो, आता अरुंधती नक्कीच या दुःखातून बाहेर येईल, तिला तिच्या आयुष्याचं उद्दिष्ट भेटेल असं मला वाटतंय. इकडे अनिरुद्ध हा अरुंधतीच्या रूममध्ये येतो आणि विचार करतो, संजना म्हणते ते खरंय का? अप्पांनी घरातील सगळी कागदपत्र अरुंधतीला दिलीत, मग सगळी प्रॉपर्टी तिच्या नावावर केली का? माझ्या आयुष्यातील दोन्ही बायका फक्त प्रॉपर्टीवर डोळा ठेवून आहेत. आप्पांनी मला घर दिलं तर मी काय त्यांना घराबाहेर हकलणार आहे का? मला हे पाहावंच लागेल असा विचार करून अनिरुद्ध कपाटात शोधू लागतो. तेवढ्यात अभिषेक तेथे येतो आणि विचारतो, बाबा काय शोधताय? तर अनिरुद्ध त्याला खोटं सांगतो, मी ईशाला एक फाईल दिली होती ती शोधतोय. अभिषेक म्हणतो, मग ईशाला फोन करून विचारा. अनिरुद्ध हो म्हणतो आणि तेथून निघून जातो. परंतु अभिषेकला संशय येतो. इकडे अरुंधती कोणकोणाचं ॲडमिशन झालंय ते चेक करत असते. तेव्हा नितीन तिला सांगतो, माझ्या 80 वर्षांच्या सासऱ्याने सुद्धा ॲडमिशन घेतलंय, त्यांना सुद्धा गाणं शिकायचंय. ते म्हणतात की जोपर्यंत हातपाय चालतात तोपर्यंत शांत बसायचं नाही, काही ना काहीतरी करायचं. 80 वर्षांचे तरुण आहेत ते. हे ऐकून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. तेवढ्यात सुलेखाताई तेथे येतात. सुलेखाताई या अरुंधतीला पाहून जाऊ लागतात, तर अरुंधती त्यांना थांबवते आणि म्हणते, सुलेखाताई तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही मला येथे येण्याची परवानगी दिली. मी आशुतोषची सर्व स्वप्न पूर्ण करेल, फक्त तुम्ही माझ्यावर रागावू नका, माझ्याशी अबोला धरू नका. परंतु सुलेखाताई अरुंधतीशी काही न बोलता तेथून निघून जातात. अरुंधतीला वाईट वाटतं. ती नितीनला विचारते, ते असं का वागताय, हे कधी बदलेल की नाही? तर नितीन म्हणतो, त्यांचा मुलगा गेलाय, त्या लवकर या दुःखातून बाहेर येतील, सगळं आधीसारखं होईल, तू काळजी करू नको. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की यशच्या लग्नाची मेहंदी सुरू असेल तेव्हा अरुंधती हातावर मेहंदी काढू लागेल, तर संजना तिला म्हणणार, तुझा नवरा गेलाय, तू मेहंदी काढू नकोस. त्यामुळे अरुंधती खूप दुःखी होईल. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. aai kuthe kay karte.